पोलादपूर तालुक्यातील रायगड जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक, शेतकरी कामगार पक्षाचे विधानसभा चिटणीस, समाजसेवक एकनाथभाई गायकवाड यांचा मुलगा दर्शन एकनाथ गायकवाड याचा लग्न सोहळा 5 मे 2025 रोजी हॉटेल बालाजी येथे असून यासाठी जय्यत तयारी सुरू आहे. विविध राजकीय, सामाजिक, उद्योजक, व्यावसायिक या सोहळ्यास उपस्थित राहणार आहेत. दरम्यान यातच सर्वांचं लक्ष वेधलं दर्शन गायकवाड याला मेहंदी काढण्यासाठी आलेल्या मुस्लिम महिलांनी. तशी मेहंदी काढण्याची प्रथा ही मुस्लिम समाजामध्ये प्रचलित आहे. हिंदू समाजात साखरपुडा, उटणे, हळद आणि लग्न या प्रथा आहेत. मात्र आपले राजकीय जीवनातील बहुतांश आयुष्य 18 पगड जाती आणि 12 बलुतेदारांमध्ये व्यतीत केलेल्या एकनाथ गायकवाड यांच्या मुलाच्या उटणे समारंभाच्या आदल्या दिवशी सवाद, धारवली, कालवली, वावे, पोलादपूर यासह तालुक्यातील इतरही मोहल्ल्यातील मुस्लिम महिलांनी नवरदेव दर्शन यास मेहंदी काढण्यासाठी उपस्थिती लावली. यावेळी मुस्लिम भगिनींनी मेहंदी काढताना गाणी देखील गायली. हा मेहंदी सोहळा सर्वांसाठी आदर्श ठरला. मुख्य संपादक संदीप जाबडेसह bureau report, Kokan News Marathi, Poladpur, Raigad.
जरा जवळ घ्या, जवळ घ्या, अजून जवळ घ्या.